नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, राज्यात सोळा लाख कर्मचाऱ्यांच्या वेतनावर संकट, दिवाळी कशी होणार साजरी, जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासनाच्या एकोणचाळीस विभागामध्ये कार्यरत सोळा लाख कर्मचाऱ्यांना अद्यापही सप्टेंबर महिन्याचा पगार मिळालेला नाही. अर्थ विभागाच्या सेवार्थ प्रणालीवर कर्मचाऱ्यांची माहिती अपडेट झाल्याशिवाय वेतन निघणार नाही हे वास्तव आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांना पगाराविना राहण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टनुसार जुलै दोन हजार पंचवीसपासून राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या वेतनसंदर्भात कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक तपशील एकत्रित स्वरूपाचा करण्यासाठी सेवार्थ प्रणाली सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार अधिकारी व कर्मचाऱ्यांचे वेतन देयके सेवार्थ प्रणालीद्वारे अदा होत असताना ऐन दिवाळीच्या पुढे सेवार्थ प्रणाली अपडेट करण्याची गरज वित्त विभागाला का पडली असा सवाल उपस्थित होत आहे. कोषागार कार्यालयाचा नकार. राज्य शासनात एकोणचाळीस शासकीय विभाग आणि अठ्ठावीसच्या वर महामंडळे कार्यरत आहेत. कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन कोषागार कार्यालयातून मंजूर केल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केले जाते. मात्र पदांचा ताळमेळ न झाल्यामुळे कोषागार कार्यालयाने माहे सप्टेंबर महिन्याचे वेतन बिल संबंधित विभागांना परत केले नाही. एक तारखेला पगार देण्याचा शासन निर्णय असताना सात ऑक्टोबरपर्यंत कर्मचाऱ्यांना वेतन मिळाले नाही. कर्मचाऱ्यांचा ताळमेळ नाही. कर्मचाऱ्यांच्या सेवा ऑनलाईन झाल्यामुळे राज्यात नेमके शासकीय कर्मचारी किती या संख्येबाबत प्रशासन विभागात मेळ जुळत नाही. जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेत असे कर्मचारी सेवा प्रणालीवर कार्यरत दिसतात. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांना सेवार्थ प्रणालीमधून बाहेर न काढल्यामुळे हा गोंधळ झाला आहे. आकृतीबंध याचासुद्धा ताळमेळ जुळत नाही. जोपर्यंत विभागाचे तीन प्रमुख अधीनस्थ कर्मचाऱ्यांची माहिती ऑनलाईन सेवार्थ प्रणालीवर ऑनलाईन करणार नाही तोपर्यंत अशा विभागाचे वेतन होणार नसल्याचे समजते. राज्य शासनाच्या ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या एका आदेशानुसार शासन स्तरावर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पदांचा ताळमेळ जुळत नाही. त्यामुळे विभाग प्रमुखांनी पदांचा ताळमेळ जुळवून तसेच प्रमाणपत्र सादर करावे असे निर्देश दिले होते. मात्र बहुतांश विभागाने सप्टेंबर पेड ऑगस्ट महिन्यात प्रमाणपत्र सादर केले नाही. परिणामी वेतन अदा करणे थांबले आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.